नमस्कार. वर्ष 2025चे वार्षिक राशीफल या शृंखलेचा आज चौथा भाग आहे आणि आज कर्क राशीच्या जातकांसाठी वर्ष 2025 हे कसे असणार आहे याविषयीची चर्चा आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. वर्ष भविष्याचा विचार करताना प्रामुख्याने शनी, गुरु आणि राहू केतू यांचा विचार केला जातो, कारण हे ग्रह दीर्घकाल एका राशीमध्ये स्थिर असतात. यावर्षी म्हणजे वर्ष 2025 मध्ये शनी, गुरु आणि राहू केतू हे चारही ग्रह आपले राशी परिवर्तन करणार आहे. त्यापैकी गुरु हा ग्रह अतिचार गतीत असल्याने तो काही कालखंड पुढील राशीत म्हणजे कर्क राशीत जाणार आहे आणि त्यानंतर पुन्हा वक्रस्थितीत हा मिथुन राशीत जाणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी सुरुवातीचा हा कालखंड काहीसा त्रासदायकच असणार आहे, कारण सध्या कर्क राशीला ढय्या सुरू आहे. परंतु दिनांक 29 मार्च 2025 मध्ये शनी हा ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्यासाठी भाग्यभावात जाणार आहे आणि हा कालखंड तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देण्यास उपयुक्त ठरणार आहे. परंतु असे असले तरी देखील संपूर्ण वर्षभर थोडीफार त्रासदायक स्थिती ही तुमच्यासाठी असणार आहे, कारण राहू केतूचे परिवर्तन हे तुमच्यासाठी थोडी अशुभत्व निर्माण करणारा दिसत आहे. या कालखंडात तुम्हाला तुमचे जुने प्रोजेक्ट हे आधी पूर्ण करावे लागतील. तुमच्या अडचणीत सुद्धा वाढ होताना दिसत आहे आणि कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या सहकर्मींशी तुमचे मतभेद होऊ शकतात. गुरु हा सध्या तुम्हाला लाभभावात आहे आणि हा गुरु तुमच्यासाठी सध्या अनुकूल आहे, परंतु दिनांक 14 मे 2025 रोजी गुरु हा ग्रह राशी परिवर्तन करून मिथुन राशीत जाणार आहे आणि कर्क राशीसाठी तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा कालखंड तुमच्यासाठी त्रासदायक असलेला दिसून येत आहे. या कालखंडात तुमच्या खर्चामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर परदेशी प्रवासाचे योग देखील हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे जातक उन्नती करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला असणार आहे. तसेच तुमचा खर्च हा प्रत्येक वेळा अनाठाई खर्च होईल असे मात्र नाही, धार्मिक कार्यामध्ये खर्च होतानाही दिसत आहे. मिथुन राशीमध्ये असलेला हा गुरु तुमच्यासाठी सावधानता बाळगा असा संकेत देत आहे.
परंतु हा ग्रह गुरु अतिचार गतीने दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी कर्क राशीत जाणार आहे आणि तेथे तो 5 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे आणि तेव्हा त्याची दृष्टी ही पंचम भाव, सप्तम भाव आणि नवम भावावर पडणार आहे. त्यावेळेस हा गुरु तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करताना दिसून येत आहे. तसेच कर्क राशीतला हा गुरु तुमच्या नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देखील घेऊन येत आहे आणि ही स्थिती तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता देणार आहे. या कालखंडात ज्या कर्क राशीच्या जातकांना विवाहाची इच्छा आहे त्यांचे विवाह जुळून येऊ शकतात आणि ज्यांना संततीची कामना आहे अशा दाम्पत्यांचे मनोरथ हा गुरु पूर्ण करू शकणार आहे. आणि राहू केतूचे परिवर्तन हे दिनांक 29 मे 2025 मध्ये होत असून तुमच्यासाठी हा राहू अष्टम भावात गोचरीने आपले भ्रमण करणार आहे, तर केतू हा द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. ही स्थिती तुमच्यासाठी मानसिक अस्थिरता निर्माण करणारी असू शकते. प्रवास देखील तुमचे कष्टप्रद होताना दिसून येत आहे. संपूर्ण वर्षभर छोटे मोठे वादविवाद होऊ शकतात, त्यासाठी तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. परंतु अष्टम भावातील हा राहू तुमच्यासाठी अचानक धनलाभाचे संकेतही घेऊन येत आहे. नोकरीत आणि व्यापारात तुम्हाला नवीन संधी प्राप्त होताना दिसत आहे, परंतु कोणतेही निर्णय हे तुम्ही घाई गडबडीने मात्र घेऊ नयेत. आर्थिकदृष्ट्या मार्च 2025 पर्यंत त्रासदायक असलेली स्थिती ही तुम्हाला गुंतवणूक करणार असाल तर त्यात सावधानता बाळगा असे सुचवत आहे. आणि कर्क राशींनी संपूर्ण वर्षभर अनावश्यक खर्च करू नये आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणाकडूनही कर्ज घेऊ नये. कर्क राशीच्या जातकांनी वर्ष 2025 तुमच्यासाठी अनुकूलरित्या व्यतीत होण्यासाठी या कालखंडात तुम्ही श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मीची उपासना केल्यास तुम्हाला फलदायी ठरताना दिसत आहे. आणि ज्यांना स्वास्थ्यविषयक चिंता आहेत म्हणजे पचनसंस्थेविषयी जर चिंता असतील तर त्यांनी या कालखंडामध्ये आपला आहार संतुलित ठेवावा हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. तसेच ज्येष्ठांना या कालखंडामध्ये संधिवात, हाडांचे विकार अशी जुनाट दुखणी या कालखंडामध्ये आपले डोके वर काढताना दिसत आहे. तर अष्टमस्थ राहू हा गुप्तरोगाला सुद्धा निमंत्रण देणार आहे. संपूर्ण वर्षभर तुमच्यासाठी मानसिकरित्या त्रासदायक असणारे दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही योग आणि प्राणायाम यांचा आधार घेतल्यास तुम्हाला त्यातून मुक्तता मिळताना दिसत आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवादामध्ये कमतरता असलेले दिसून येत आहे आणि त्यामुळे तुमचे दाम्पत्य जीवन हे अस्थिर बनणार आहे. दुसऱ्याचे ऐकून वादविवादाला आपल्या जीवनामध्ये त्यांनी थारा देऊ नये, तसेच एकमेकांना समजून घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. परंतु असे असले तरी देखील संपूर्ण वर्षभर हा गुरु तुम्हाला दाम्पत्य जीवनातील अडचणी दूर करण्यास हा मदत करणारा आहे. विद्यार्थ्यांना अतिरिक्त मेहनत यावर्षी करावी लागणार आहे आणि उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा ही स्थिती त्यांच्या त्रासामध्ये वाढ करताना दिसून येत आहे. परंतु परदेशी जाऊन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. या कालखंडात तुम्हाला संततीविषयक चिंता देखील सतावू शकतात आणि त्यासाठी तुम्ही श्री गणेशाची उपासना करणे हे त्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. संपूर्ण वर्षभर कर्क राशीच्या जातकांनी मारुतीची उपासना आणि पिंपळ वृक्षाची सेवा केल्यास त्यांना वर्ष 2025 हे सुखदरित्या व्यतीत होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठीचे वर्ष 2025 चे राशीफल पाहिले. पुढील भागामध्ये सिंह राशीच्या जातकांसाठी वर्ष 2025 हे कसे असणार आहे याची माहिती करून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे त्याच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास मदत मिळणार आहे. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.